इकडे समुद्रकिनारी आपला इकडे खा खाडीमध्ये आंबेत आंबेत मँग्रोव्ह फॉरेस्ट. आंबेतमध्ये आल्यानंतर आपल्याला मी तुम्हाला माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे की ते जे हॉरर स्पॉट होतं त्याच्या ह्या साईडला आलेलो आहे. पण ॲक्च्युली इकडे खेकडे छान भेटतात, त्यासाठी मी ही गावं हे आणलेलं आहे. तर हे ट्रॅप मी तुम्हाला सांगेन कसं लावायचं, कसं टाकतात ते. बाकी तर हे आपलं असंच असणार आहे. पा बाकी हे पगोले असणार आहेत. पगोल्या पण आपण घेऊन आलो आहेत. हे पगोल्या इथे आवीस बांधणार असं नाहीत. बाकी चिकन लावतो, बोंबील लावतो, बगीसुद्धा लावू शकतो याच्याला. तर हे तुमच्यासाठी बेस्ट. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो कसं काय टाकायचं ते. हे आता आपण कसं बांधणार ते दाखवलं तुम्हाला. हा ट्रॅप कसा आहे तेही दाखवला. पगोली आपल्याकडे दोन हत्यार आहेत आज, म्हणजे हत्यारं म्हणजेच हे आपल्यासाठी पकडण्यासाठी एक पगोली आहे आणि हे हे ट्रॅप सिस्टम आणलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला मी थोड्या वेळात मी दाखवतो कसं करायचं ते. आता हे नाही झुरा इकडून जा, खालून उतर, पूर्ण पाठ तिकडे जा आतमध्ये शेंड्यामध्ये. चल आता आम्ही जातोय. हा टाइमपासवाला माणूस आहे, ॲक्च्युली टाइमपास आहे. आणि दोन हे जे आहेत ना, हे हे माझ्याकडचं आणि एक माझ्या भावाकडचं आहे, अन्नू ब्लॉगर.
मी पण एक आहे.
ब्लॉगर तर त्याच्याकडून ते हे अशा ठिकाणी टाकलेत की तिथे खेकडी भेटणार नाही, पण आपण अशा ठिकाणी टाकणार जिथे खेकडी भेटणार.
माझं चॅनल
पन्नास नाही तर आपल्याला मॅक्झिमम साठ सत्तर तरी भेटणार, अशा ठिकाणी टाकतो आपण. तर मी आता तिकडे चाललो आहे.
आ
अरे माझा ब्लॉगर पटकन ये. हे बघ, इकडे टाकले आपण.
हा टाकला या माणसाने, पण याला काय भेटणार ना. हा ब्लॉगर दुसरा ब्लॉगर आहे माझा,
ए पार्टी आहे मी.
पार्टी तू.
मित्रांनो, मी दोन दोन कॅमेरे घेऊन फिरतो, काय करू?
लावल्या ते पहिलं नीट कर कॅमेरा.
तर आपण हे असं आपल्या जंगलामधून इकडे जावं लागतं थोडं. मँग्रोव्ह हा खूप जबरदस्त मँग्रोव्ह आहे. तर या मँग्रोव्हची खासियत अशी अशी आहे की
मित्रांनो, अवघड लय आहे जसं तुम्हाला.
अरे एक इथं गाळा टाकायचा ना.
मित्रांनो, हे बघा, अं, पाट्या आमचा एक वन के वाला माणूस आहे. तोंड दाखव रे जरा.
हा गाईज, मी स्वतः युट्यूबर, मी आंबेडकर अनु. सध्या हा ट्रॅप टाकायला जातोय.
हा हा एक हा एक युट्यूबर आहे आपल्याकडचा, बेस्ट युट्यूबर आहे.
चला, कशा पद्धतीने ट्रॅक टाकला जातो तुम्हाला दाखवतो आता.
हां,
फर्स्ट टाइम टाकतो आम्ही.
मी काय बोलतो अल्पेश, ते तुझं चॅनेल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी काय करायला, कुठलं चॅनलचा I D काय?
सर्च बॉक्समध्ये मी आंबेडकर अनु सर्च करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा जर व्हिडिओ आवडला तर, आणि शेअर सुद्धा करा आणि घंटी दाबायला विसरू नका.
येस येस येस, जरूर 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 करणार.
घंटी घंटी दाबा,
आपण हा ट्रॅप कुठं टाकतोय आपण? माझ्या मते अमोल, या अमोल कुठे? नको नको, ते तिकडे तिकडे आतमध्ये चल ना, तिकडे टाकले.
चल ना भावा,
या अमोल, इकडे किती टाकला ट्रॅप? होय
रिटर्न टाकलं.
कुठे? चल चल चल. मग आता आम्ही ना अन्नू आंबेत
इथे कुठे टाकलं नाही?
इकडे हा पहिला बंदरगाह होता, म्हणजे इकडे रेती काढायची, आता सरकारने बॅन दिलं आहे. त्यानंतर इकडे रेती वगैरे उपसत नाही आहे, तर त्यामुळे हा खालीचा विरांचा जंग विरांचा बंदर पडलेला आहे आपला रेती बंदर,
ये इधर भैया आते थे और एक ही
नेवाडीची पक्ती. आणि हे इकडे येणारे बेवडे लोक असे पिऊन बाटल्या पितात आणि इकडे टाकतात, हे प्रदूषित करतात खाडीला. त्यांना आम्ही बोर्ड लावला इकडे, तरीसुद्धा ऐकत नाही. आपण चाहत आहोत पुढे. हा असा पाणी हे आपला पार आहे, या पारामधून आपला टाकायचा आहे. इकडे आपलं एक टाकलेलं आहे एक छोटासा, इकडे पाणी भरल्यानंतर हा पाणी असा ह्या साईडला पूर्ण फ्लो करतो आणि पूर्ण हे पूर्ण भरून जातो. हे कोण आहेत? मी थोडं मी यांचं थोडं पाणी पितो.
मोबाईल बिबाईल इथेच ठेवून
कोण आहे त्यांचं? मला पण ताण भरपूर लागलेले आहे, थोडं पाणी पीपर्यंत. हम्म हम्म ऑलरेडी आणि ट्रॅप टाकलेले आहेत.
चप्पल इथेच गाडी लागणार आहे.
ट्रॅपला भरपूर झाले, आपण ट्रॅप टाकूया. तर मी हा आपल्याकडे हा मँग्रोव्ह सर्वात भारी मँग्रोव्ह आहे इकडचा, आंबेचा मँग्रोव्हमध्ये. इकडे खामगाव खारगावपासून माणसं इकडे खेकडी पकडायला येतात. आणि या आंब्याच्या खेकड्यांचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण काल्याने भरलेली भिलभिलीत असतात इकडे. अरे वा, छान, एकदम परफेक्टली आलेलं आहे. आणि भरतीसुद्धा लागलेली आहे. हा फ्लो पाणी इकडे करतोय म्हणजे समजायचं आपला तिकडून नदी येते तर त्या दिवशी तिकडे तिकडे जाते म्हणजे होट होते, इकडे येते म्हणजे भरती येते. इकडे आपला एंड आहे, इकडे महाड साईडला जाते आपली पूर्ण खाडी रिव्हर. ठीक आहे, आपण आपण या स्पॉटला इथे आपण आपला टाकून देऊया. ठीक आहे, ट्रॅप. आणि ट्रॅप टाकताना आपले अन्नू आंबेडकर इथे ट्रॅप सोडणार आहेत. तर अन्नू इथे थोडा खाली उतरून टाका, जा थोडा खाली जा, हलकासा खाली जा, पाण्यामध्ये व्यवस्थित सोडा. अजून थोडंसं, अजून जा, मुली आहेत, मुली तिथे जा जा जा, अजून थोडं पुढे जा. हां सोड, हलकं सोड, हलकं सोड, हलकं सोड, बस बस बस. या प्रकारे त्यांनी अन्नूने तर टाकलेलं आहे.
बस एकदम परफेक्टली टाकलेलं आहे. आहे अनु.
तो गिरवा शिरवा देत.
हा तर आपण इकडे आलेलं म्हणजे मी तुम्हाला दाखवलं. आता आपल्याला इकडे ही सावित्री खाडी आहे, जे तुम्हाला मी बोललेलो ते सावित्री खाडी. या खाडीमध्ये आपण आता टाकणार आहे. चाललो आहे टाकायला तिकडे. इकडे कुठे कुठे टाकलाय? माझे माझ्या बाजूच्या गावातले पण इथे दोघे जण आहेत, तर ते सुद्धा गल टाकत आहेत, संदेरचे आहेत. आणि गेल्या वेळेस ह्यांनी ना मला मोठासा वाम दि वाम मासा दिलेला, स्वादिष्ट मस्त होता चवीला वगैरे. पण हे लोक कोण खात नाही, तर आपण पण घेऊन आलेलो. पण बघितला, टेस्ट केला, पण टेस्ट वाम हा मासा खाल्ल्यानंतर ना छान लागतो वगैरे. आता त्याच्यामध्ये वाम माशामध्ये ना त्याच्यामध्ये काटा नसतो, सिंगल काटा असतो त्याच्यामध्ये, तर हे खायला मस्त असतो. आणि आता आम्ही हे इकडे पगोल्या टाकत आहोत. अरे अमोल, इकडे जागा नाही आहे, मला माहिती आहे. इथे एक आपण एक इथे एक ट्रॅप टाकलेलं आहे. अजून असे दोन चार ट्रॅप आणणार, एक तिकडे लावणार. त्या आमटीच्या बुधानंतर असा सर्कल मारून आलेला आहे, तर आपण इथे सुद्धा टाकणार आणि पुढे सुद्धा टाकणार. असे दोन तीन ट्रॅप घेऊन येतो आणि मी इकडे टाकतो. थोडा कॅमेरा मला लॉंग व्हिडिओ बनवायला थोडासा त्रास होतो आहे, कारण हा पूर्ण मँग्रोव्ह आहे, असा जंगल झाडीझुडी आहेत, तर त्याच्यामधून चालायला थोडासा त्रास होतो आहे. अरे बापरे, ओ हे काय आहे? ओ हे तर हे आमटीचा बुंदा आहे. या बुंदामध्ये एक खेकड्याचा बिल वाटतोय मला. हां जुरा, काय पकडलास? खेकडा बघू, हुरला. हां, आणि ब्लॉगर हुरले पकडताना. आणि माझ्या भावाच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
जे लाल लाल आंगडेवाले असतात ना, त्यांना आम्ही इकडे हुरले बोलतो. छोटे असतात पण चवीला एकदम टेस्टी असतात.
हां, टेस्टी आणि खूप
आणि याचा रस्सा जर गेलात ना, एक नंबर.
फुल क्लासिक. आणि आता मी आहे ना इकडून एवढा वळसा मारण्यापेक्षा मी इथून एक शॉर्टकटचा रस्ता बघतो समोरून तिकडून, जेणेकरून आम्हाला जाणे इझी होईल. जरा इकडून आहे आपण एक शिं शिंपले भेटेल का कुठे आपल्याला इकडे? शिंपले भेटणार का आपल्याला इथे खरडवून?
तर आपण अरे देवा, खूपच चिखलसारखं आहे, पाणी पूर्ण पाय आतमध्ये जातोय. तर याच्यामधून हे ते तुम्हाला दाखवला, तर हे पूर्ण पार आहे आपला व्यवस्थित छानसा. जो माझा पार्टनर जो पकडतोय ते हे प्रकार आहे, याला आम्ही हुरला बोलतो, लाल नांगीवाला, खायला एकदम बेस्ट. मी सुद्धा पकडू शकतो. मी बघूया पकडताना मला कितीचा त्रास होतोय. इकडून गेला तर इकडून बाहेर पडतोय आणि इकडून गेला तर इकडून बाहेर पडतोय. तर याच्यामध्ये दोन भेटलेले आहेत आपल्याला हुरले. तर मला माझ्या मित्राला बोलवावं लागेल साथीला. याच्यामध्ये दोन हुरले आहेत भाई. तर आपल्या दु यामध्ये तर याच्यामध्ये हां तर येस, आता माझा मित्र फडा हा ये बापरे, ओ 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 हे चावणार तर नाही ना?
कशामध्ये हा असं उरलाय की एका ठिकाणी राहत नाही, नुसता पळत राहतो. हे भरपूर चावतात. एकदा
अच्छा,
असतो छोटा, पण चावला ना छोटा असतो, पण एकदा चावला ना की मजबूत चावतो.
हे पण हे दे बघा, हे जे आहेत ना हे नागी ती जबरदस्त त्यांची चावली जाते. आपण ते काढतो. आणि हुरला असा एकच भेटला का दोन होते?
अरे हो, दुसरा कुठे गेला?
दोन भेटले. हा ते बघ, ते बघ, ते दुसरा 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 दुसरा.
हा ना, लाल तोंड.
ओके, तर आपण आता आपण आलो ह्या रस्त्याने आलो आहे.
अरे उघड.
तर गेल्या आपण
जे आपण ट्रॅप केले ते याला बोलतात उरला. आता तिकडे दाखवताना आलं नाही, परंतु मी इथे दाखवतोय बघा.
जसं जसं हे वाला टाईप, येस हे वाला हे वाला जबरदस्त आंगडा नागी याची बघा परफेक्टली दिसते.
लाल अंगडे असतात, परंतु खाण्यासाठी जर बनवलं ना एकदम रस्ता एकदम भारी.
हे कडक असे, हे चावला तर खूपच मला चावलेलं आहे.
आणि हे सहजासहजी भेटत नाही, दूर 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 धावत.
पण हा माझा हे माझ्या खजन्यातला बेस्ट, म्हणजे खजनामधले माझा मेन पार्टनर म्हटला तर हा अनु ब्लॉगर. कारण ह्याने मला खूप खेकडी पकडण्यासाठी ह्याच्या अगोदर आमचे खूप सारे रेकॉर्ड बनलेले आहेत खेकड्यांमध्ये. असं नाही की आम्ही खेकड्यांमध्ये पन्नास हजार पाचशे वगैरे असे खेकडे पकडतो, पण आमच्या गावच्या हिशोबाने खाडीच्या हिशोबाने आम्ही पाच सात पगोले आणले तर पाच सात पगोल्यामध्ये तीस पंचवीस की कधी कधी चाळीस मोठमोठे ढेंगे पिचुरले पकडतो आम्ही. आणि खूप मजा पण येते, खूप त्रास पण होतो, काटे चोचतात. हे तर इकडे या साईडला आलो आहे, हे नईवाडीची पट्टी म्हटली जाते, नईवाडीला आलो आहे. तर या नईवाडीवरती छोटासा मँग्रो आहे, पण जर आपल्या आंब्याच्या ठिकाणी जाणार तर हे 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 जे मूर्खासारखं काम केलेलं आहे ना, तो माझा दुसरा ब्लॉगर आहे पार्टनर, त्याने हा असा टाकलेला आहे. ॲक्च्युली त्याला काय ट्रॅपला आपण जास्त लगेच लगेच उचलायचे नसतात. ट्रॅपमध्ये एकदा खेकडी दहा बारा खेकडी फसल्यानंतर तो ट्रॅप उचलायचा असतो की one time at a one time आपल्याला सात आठ आपण खेक ट्रॅप आणले तर सात आठ खेकड्यामध्ये जर मॅक्झिमम आपल्याला बारा बारा जर भेटला तरी भरपूर सारे झालेले आहेत. म्हणजे आपल्याकडे साठ साठ सत्तरच्या औषधेप्रमाणे आपल्याकडे खेकडे भेटणार शॉर्ट टाईममध्ये. आणि पगोल्यामध्ये असं आहे की पगोले टाकले आपण तर ते क पाच पाच दहा दहा मिनिटांनी बघावे लागतात, पण ठीक आहे. तुम्हाला जसं म्हटलं की मी ह्या साठून ह्या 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 साठून वेणी गेलेलो तिकडे आणि मी बाहेर पडलो तिकडून. तर हा असा मँग्रोव्ह आहे, ते समोर दिसतोय, ते तुम्हाला दाखवतो. हे आहे म्हाप्रळ आणि आंबेतला जोडणारा पूल. ठीक आहे, हा माझे साथीदार तिथे आहे. जो तुम्हाला मी बोलत होतो तो हा तो दिसतोय बसलाय, तो ब्लॉगर आहे, त्यांनी तो टाकलेला आहे ट्रॅप. ठीक आहे, पण करतो व्यवस्थित.
आपण आठ वाजता करू शकतो.
किती वाजता निघणार किती वाजता निघणार तुम्ही आता इथे?
साडेसात.
साडेसातचा ट्रॅप टायमिंग दिलेला आहे. साडेसहा आठ वाजता जाऊया आपण, सर्व ट्रॅप काढू मस्तपैकी खेकडी. प्रत्येक ट्रॅपमध्ये आपल्याला बारा बारा भेटणार आहेत आणि समोर मुसळधार पाऊस येण्याची शक्यता असं दाटवते, कारण समोर आपला तो ग हा नीलकंठ पर्वत त्याला म्हटलं आहे. समोरचा दिसतोय तो नीलकंठ पर्वत आहे. इकडे पडवा, तिकडे
संदेरी संदेरी
संदेरी, तिकडे आला उंबरशेत. हा सॉरी, पडवा उंबरशेत तो रोड आहे. ठीक आहे,
हा इकडून सुरुवात आहे इकडून.
का बोलतो अरे आता सम
हा हुरला पण आणतात ती.
अरे ला- रात्रीचा नंतर समजणार ना आपण कुठे टाकले ते, म्हणून ते प्रत्येकाने मोजा कुठं कुठे टाकलेस
काय हुरला आणलो जाऊ.
एवढं टाकतो मी, पकडतो मी जेवढं.
ते. एवढे ह्याच्यावर तर भरोसाच नाही मला, कुठे टाकली काय भरोसा नाही.
लावड्या तुझे किती
ए थांब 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 थांब.
अरे नको यार व्हिडिओ.
किती गार आहेत?
अरे भाई,
अरे तू परत स्टेटसला टाकशील, नको ती पनवती नको कुणाची यार.
गाड
अरे भाई माझा बोलतोय पनवती नको आहे.
एवढ्या बघ, एक दोन
ठीक आहे, ओके.
आबा आबा,
हा मेन हा पण ह्याला ॲक्च्युली हा दोन डोके लागले.
आ, दोन ढेंगे लागले आतापर्यंत.
ओके, तू किती आणले अमोल?
चार घरात माझे,
मी एकच काढला, एक गाऱ्यात ना मला पाच किरवी भेटली.
एक गाडी तू पाच किरवी तुला.
मला दोन घरातून चार खेकडे.
मग तू ट्रॅप उचलला, ट्रॅप का उचललास का?
ट्रॅप फक्त एकदाच उचलला. सुरुवातीला मला माहिती नव्हतं की हा ट्रॅप आहे.
अच्छा ओके.
सेम होते.
आणि हा झुरा एक गाडी आणि झुरले किती पकडले?
मी एका गाड्यात एकच उचलली.
समाधान आहे त्याच्यात. उरले भरपूर पकडले, एवढे पकडले.
ओके.
अण्णाला बोल.
आणि
नाही नाही माझ्याकडे काय नाही, मला काय माहिती नाही.
पण तू का तू कसा आला इकडे, तुला कसं माहीत पडलं आम्ही इकडे आहोत करून?
नाही, मला ऍक्च्युली खूप ह्या खाडीपट्ट्याचा खूप काय चांगला मोठा अनुभव आहे.
हा ते समज.
ज्या ठिकाणी
दांडगा दांडगा
<laughs>
ज्या ठिकाणी मी खेकडी पकडायला येतो त्या ठिकाणी असे पन्नास साठ सत्तर खेकडी एका झोल्यात घेऊन जातो.
कोण मग तुमचा तू?
आज आमचा पहिल्या पहिलाच दिवस आहे, बघूया किती मिळत आहेत ते, पुढचा विचार करू.
अच्छा अच्छा, नाही पण तू ह्याला ह्या खाडीचा तुला अनुभव आहे, आपल्या आंबेत मँग्रोवचा तुला चांगला अनुभव आहे. तर ह्या मँग्रोवमध्ये तू
पण ती ही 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 हा हा वेगळा पट्टा आहे आणि तो आमचा वेगळा पट्टा आहे.
हा कुठला ते ते साईडला, हा त्या साईडला जो आहे.
आंबेत नवीवाडी हा पट्टा आहे आणि आंबेतचा पट्टा आमचा वेगळा आहे. ज्या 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 ठिकाणी जाऊ, हा समोरचा जो दिसतोय तो, हा जो समोर
हा, समोर आपला जो पूल दिसतो ना,
टर्निंग टर्निंग
दिसतोय ना, हा तो पट्टा, तो बघा, तो एक एक ब्रिज दिसतोय,
अच्छा, कोणता कोणता?
तो सावित्री नदी पूल आहे.
तो एक सावित्रीचा ब्रिज दिसतोय, त्या ब्रिजच्या
हा हा हा.
पुलाच्या
थोडासा आधी
आणि हा जो हा जो दिसतोय हा जो ल धरम धरमदेव मी समजलं, मी ऐकण्यात आलं की लगन देव त्याला म्हटलं.
हा हा तो धरमदिवा असा मानला जातो की ज्या ठिकाणी हा लगन दिवा तोच तो.
अच्छा ओके.
तोच तो त्या ठिकाणी आहे ना, तिथे एक
अच्छा अच्छा, काय तिची म्हणजे काय ती स्टोरी काय लागेल तेव्हा?
तिची तिची रूपरेषा आपल्याला काय माहित नाही. ती खूप पूर्वजांपासून पूर्वजांपासूनची ज्या ठिकाणी घडलेली घटना आहे.
पण काय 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 बोलतात काय म्हणजे नक्की असं
म्हणजे असं काय समज आहे, म्हणजे घटना म्हणजे काय ॲक्च्युली?
नाही नाही, घटना म्हणजे काय, एखादी बोट किंवा एखादी होडी
पडायला गेलाय ना?
हां
लग्नाची वरात असतात.
त्या ठिकाणी बुडाले, त्या ठिकाणी पासून तिथे एक तो बेट तयार झाला, छोटासा बेट
हां. अरे मला समज मला समजणार की तिथे आंब्याचं पण झाड आहे तिथे आणि
असू शकतो. आपण पाहिला नाही, तुम्ही पाहिला असाल तर तुम्हाला माहित असेल.
आणि एक नाही आंब्याचं झाड आणि एक जांभळीचं झाड आहे.
नाही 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 या गोष्टी
नाही तुला काय बोलायचं आहे भाई? हसतच काय भाई, एवढा मोठा युट्यूबर
तर त्या तुम्हाला
कारण मी भरपूर लोकांना
आहे.
काय स्टोरी सांगायची असेल ना बाकी अजून तर त्या तुम्हाला पूर्ण या
येस येस येस.
भरपूर
हां
खाडीमध्ये तुम्हाला माहिती देऊ शकतो.
लोकांकडून ऐकलंय तिकडे आंब्याचं झाड वगैरे आहे, परंतु आपण गेल्याशिवाय तिथे समजणार नाही की आंब्याचं झाड आहे की नाही.
अच्छा, हां प्रत्यक्षात.
आता आज जायचं
हा विचार चाललाय. आता बोट असेल तर जाऊ शकतो आपण, आणि रिटर्न येऊ की नाही याची गॅरंटी देऊ शकत नाही.
हां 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 नक्कीच नक्कीच.
ए लाईव्ह जॅकेट कुठं आहे?
आतापर्यंत आपल्याला आतापर्यंत किती खेकडे भेटले? तू पाच पकडली, तू दोन पकडली, तू एक पकडला, तर वीस नसतील, पाच पाच सहा आणि सात आठ असेल बाई.
आतापर्यंत वीस खेकडे भेटलेत आपल्याला. नाही नाही वीस आहेत, छोटे छोटे बघून वीस.
ठीक आहे, ओके, आपण जाऊया नेक्स्ट तिकडे आणि पुन्हा एकदा बघू.
ऑलरेडी ट्रॅप तर अजून आपण ओपन नाही केले, ट्रॅप मध्ये जे असू शकतात ते दुसरे.
आता तुम्ही किती वाजेपर्यंत थांबणार आहे इकडे?
आपल्याला मुंबईला जायचंय दहाची.
पकड.
आता आपल्याला खेकडे भेटलेले, तिकडे गेलेलो तर ह्या स्ट्रॅपमध्ये तीन एकसाथ भेटले तर काढले आपण.
अरे नाही जाणार तुम्ही तिथे, थांब जरा.
हा अनु ब्लॉगर, अर्णव आणि हा तन्मय. हा खूप मोठा आहे, हा पकड, चालेल का?
ओ
अरे तू सोड, अरे तू तिकडे झटक.
अरे झटक बोलतोय ना.
अरे आहे, थांब जरा.
असे पडतील
हा पकड पकड,
अरे सवाड काय
अरे
तर निघतायत की
थांब.
हा बा ना
नाही?
हे असं पकड तन्मय, तू नीट पकड ना.
मी नीटच पकडले.
इकडे दे, इकडे दे, हे पकडा, दे इकडे.
एक मी व्हिडिओ काढतो.
नाही ढेंगा साल्या
दे.
अशी लागली ना दहा एक बेंचूत काम आहे पचास तंगडी तोडल तो साल्या. फाडू नको पिशवी, कामाची आहे.
ते तंगडे भर यायचे बरोबर कसं नेऊन
अरे सोड ना त्याला, अशी सोड ना ह्याच्यात, तो सोडील बरोबर.
हा दिस इज खेकडा ट्रॅप.
रे
हे आपल्याला चार पाच भेटले आपल्याला इकडे.
पिशवीचं काय?
ए ती मला दे.
पिशवी पुन्हा घे.
चल मी पण येते.
तू तिकडे नको, तिकडे भरपूर आहे.
रोशन चेक करून या एकदा बरोबर.
दाखव.
नाही मी ट्रॅपच टाकलेत ना.
हा हे त्यांनी आपण आतमध्ये किती गाणं टाकलेलं?
चार. ह्यांनी किती टाकले ते नाही ना, आपण चार टाकलेले, ह्यांनी किती टाकले ते नाही माहित.
तीन ना?
लगेच काय फरक पडतोस रे?
ट्रॅप उचलला ना तिकडचा.
कुठला नाही ट्रॅप.
रात्री खेकडे पकडताना.
मुतताय मी सांग ते पण.
अरे वेळाच काय मुद्दा कुठे काय पण बघ. हा बोल, दिसत नाही. थांबजा आलो आम्ही. हे ॲक्च्युली हा आता नाईट झाल्या, रात्रीला मला व्हिडिओ करायला खूप अवघड जाईल, पण मी तुम्हाला मी एंड गेममध्ये दाखवून तुम्हाला व्यवस्थित.
तो हा होता का सोबत?
हा होता काय?
दिसला आहे का तिथे? रात्री झाली आज आम्हाला. ॲक्च्युली रात्रीचं खेकडी पकडायला आलो आहे, पण कॅमेरा असा आहे की माझ्याकडे कॅमेरा नाही, मी मोबाईल.
देवा तुझी याद आली, लागली ओढे
आपल्या ठिकाणी चल आपण.
देवाचा देव माझ्या.
हां
नाही मला पकडली तिला.
लय कॉस्टली भेटला.
रोशन एक एक आऊस सोडून घे आणि एक एक चांगला व्यवस्थित व्यवस्थित गुंडलून घे.
हां ठीक आहे. आता आम्ही पकडले
उद्या जाणार तुम्ही? उद्या जाणार आहे.
तर रात्र खूप भरपूर झाले.
हे रोशन दे ना, रोशन होती दे ना.
हां
मी स्वतः रुपये डावरंग आहे, मास्टर आहे मी याच्यातल्या ब्लॉकचा. पण आता मी काय करू शकत नाही. Roshan Atkule सध्या आमचे गावचे उपाध्यक्ष आहेत आणि अमोल घरटकर आमचे चॅम्पियन बोलतो.
इथला कोयता कुठे गेला?
आणि कोयता इकडे ठेवलेलं आहे, गाडीवर आहे, मी इकडे कुठे. त्यातलं एक आता भाजत आहे आपण आपल्याला थोडंसं खाण्यासाठी. आणि ऑर्डर आहे पाचशे साठ ना.
हा,
जबरदस्त, कारण हा ट्रॅप लावला, फर्स्ट टाइम लावला आपण.
हा मग ते दे त्याला, तुला मी पेमेंट करतो
आणि यशस्वी
थोडासा
इकडे
झालोय.
सिक्स्टी पर्सेंट आपला चान्सेस चांगला अनुभव आपला आलेला आहे.
आणि दोन टुबक दोन टुबकच्या तीन घे, हजार पर्यंत कर विषय.
आणि अमोलचे आम्ही शुक्रगुजार करतो, अमोल घरटकर यांचे.
काय
आम्हाला
आणि त्या ट्रॅप मध्ये हे पण अडकलेले. इकडे दे.
काय
खेकडे पण अडकलेले,
This is a prawns, big prawns, black tiger prawns.
अरे तू कर, तुला देतो इकडे.
काढताना खूप मेहनत करावं लागत नाही, हे बेस्ट आहे, असं भेटून जातं आपल्याला.
बघतो ना कर. अरे मस्त खेकडा भेटला
अजून एक आहे ते सुद्धा दाखवतो. ए पिशवी घे, ए पिशवी घे नाला का घेते.
शेखर, मी तुला वरती. हॅलो,
ए ते घे
अरे
नाही नाही बसा तुम्ही दादा, चांगलं बसा. आमचा का रोजचाच आहे.
यार
तिकडे.
काय अरे भोसडीच्या तो आंबेतला गेला, तंदुरी बोलू. हे खा ना तंदुरी आहे की नाहीतर मी खेकडा तंदुरी मी स्वतः बनवतो, रुपये टाळून स्वतः आहे.
ए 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
मला आज राहायला लागेल, मग गाडी कॅन्सल करू का? त्याला बोलतो.
कामा करायला आम्हाला लावला.
घे
साठ खेकडी भेटलीत आम्हाला.
अमोल पकड, किरवा पकडतो मी.
अजून एक आहे,
अजून एक आहे आपल्याकडे,
तुमचं हे कोणतं आहे, गाव कोणतं आहे?
तुम्हाला दाखवतो.
हा मोठ्यातला मोठा किरवा आहे.
हे गाऱ्यातला हिरवा काढलास काय गोलवाला?
ते काढते, ते पण काढते.
हा
आ आ आ आ आ आ आ आ
He is biting her hand.
हे गाऱ्यातला हिरवा काढलास काय?
हाय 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 काढतो काढतो काढतो.
कुठे आहे गारा मग?
किरवा पाठमध्ये
कुठे पाठी पण पाहिजे.
काढायची पण खूप मेहनत असते.
आम्ही पण स्वतः रुपये, मी पण पितो.
का
त्याला हा मेलेला नाही पण जिवंत आहे.
अरे हा एकदम भारी पिचुरली आहे ती.
बघा, थांब थांब.
गावीच असतो आम्ही. हा, नाही नाही, मुंबईला असतो.
ही ही आता पिल्ला द्यायला आलेली पिचुरली ढेंगा आहे.
अरे वर्ष आमचे एवढे शाळेत इकडे शिकलोय ना आम्ही सगळे.
Oh my God, oh my M G.
हा, मग वीस पंचवीस वर्ष आपल्या इकडे गेले.
Amol Amol Amol, काढ काढ काढ.
आता काय दोन चार वर्ष गेलो म्हणून काय मुंबई थोडी बोलू शकतो.
अरे पिशवी काढ जुरा. हा बघ. आणि इथेच आपला चॅप्टर क्लोज होतोय.
हो गाईस, टाटा. टाकू काय?
बरोबर. ए नको टाकू.
हा बोला, तो लहान आहे काय तो काय तो हा बाय, घे घे ना हातात.
काढलाय, थंड होतंय ते.
नो पकड असा बाय, पकड. काय नाही चावत नाही, दोन हातात घे, पकड असा. आ, काय नाही चावत.
आहे आम्हाला वरदान.
जुरा. हे आपल्याला लास्टला आहे. आता आपल्याला एवढे जे आपण ट्रॅप त्या ट्रॅपमध्ये आपल्याला एवढे सारे भेटले.
याला याला पण घे ना. थांब, याला याला घे रे. अरे हिला घे ना.
आणि हे कोलंबी. ए दादा, हात चावल ना.
अरे काय नाही चावत यार, असे किती खेकडे पकडलेत मी.
हे चिल्ल्या मला
हा बाबा असा पकड.
चालेल.
हा बाबा असा व्हिडिओ
हे चारच चिल्ल्या भेटल्या.
हा थांब, चिंगड्या घालतो.
आहे आम्हाला. तू नको बाजूला होता तू.
गिरिजा, झेंडू तुझ्या बाजूला का झेंडू?
असे आलोय मुंबईला. आम्ही गेलेलो खाडीत खेकडे पकडायला.
हा
ही खेकडे पकडून आता आम्ही चाललोय मुंबईला घेऊन आमच्या घरी.
आणि नवीन दिवाला काय बोलायचं?
धर धर धर, बोल.
का तुझा परिचय?
काय विचारू मी?
ही खेकडे आता आम्ही चाललोय सोडू तर आणि मोठ्या
हा.
हे बघ निलांश, हे बघ निलांश, हे बघ.
मनाचे आहे आम्हाला वरदान.
ए अ, मीना, आर्यनला पण दे. काय देऊ? अ, हे दे लॉलीपॉप.
तर हा अनु अनु ब्लॉगर.
तर नमस्कार मित्रांनो, जर ही खेकड्यांची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
आणि जर नवीन असाल तर घंटे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चलो गाईज, ते भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि आणि तुझा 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 सांग ना.
आणि जर माझ्या ब्लॉगला जर नाही माझ्या युट्यूब चॅनल जर तुम्हाला सबस्क्राईब करायचं असेल तर मी आंबेडकर अनु या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओज बघा, जर आवडल्या तर कमेंट करा, नाहीतर सोडून द्या.
जय महाराष्ट्र.
बाबा कोकणाचे आणि मोठ्या मनाचे, रहिवासी कोकणाचे आणि मोठ्या मनाचे, आहे आम्हाला वरदान बाप्पा गणपती गणाचे.
चावल
आहे आम्हाला वरदान बाप्पा गणपती गणाचे, रहिवासी कोकणाचे आणि मोठ्या मनाचे, रहिवासी कोकणाचे आम्ही मोठ्या मनाचे, आहे आम्हाला वरदान
ए कोकणाचे.
ठीक आहे.
बाप्पा गणपती गणाचे. आहे आम्हाला वरदान बाप्पा गणपती गणाचे.